R K twenty four news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय news channel R K twenty four news Marathi.
अणदूरमध्ये पत्रकार परिषद घेत असताना तुळजापूर तालुक्याचं राजकारण हे अणदूरमधून का कालपर्यंत झालेलं आहे आणि भविष्यातही होईल अशी असा अनेकांचा अंदाज असल्यामुळे अणदूरमधून पत्रकार परिषदेची सुरुवात करावी अशी आमच्या वरिष्ठांचं आम्हाला सांगण्यात आलं आणि त्या वरिष्ठांच्या आदेशाचं पालन म्हणून आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे जिल्हा संघटक आदरणीय परमेश्वर लोखंडे, जिल्हा सचिव सचिन राठोड, जिल्ह्याचे आपल्या तुळजापूर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय अंकुश लोखंडे मेजर साहेब, त्याचबरोबर जिल्हा प्रभारी तालुका प्रभारी आदरणीय गोविंद भंडारे साहेब, मी व्यक्तिशः आर एस गायकवाड जिल्हा उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी या पत्रकार परिषदेला मी आपल्याला विचार आपल्या विचारलेल्या प्रश्नाला आणि काही आमची भूमिका मांडण्यासाठी आज आजची पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम तुळजापूर तालुक्यामध्ये जेवढ्या जिल्हा परिषदच्या जागा आहेत नऊ, एकूण नऊच्या नऊ ठिकाणी आमचे उमेदवार हे सक्षम आहेत आणि निवडणुकीला आम्ही तयार आहोत. आणि खाली अठरापैकी तेरा उमेदवार आज आमच्या ठिकाणी काही लोकांची तेरा जणांची नावं आमच्याकडे आलेले आहेत. उर्वरित पाच ठिकाणची नावं आमच्याकडे दोन दिवसात येतील असं आम्हाला वाटते, पण तेरा खालचे तेरा नावं आमच्याकडे आज उपलब्ध आहेत आणि जिल्हा परिषदचे नऊचे नऊ उमेदवार आमच्याकडे आहेत. ते उमेदवारी आम्हाला मागितलेली आहे. काही लोकांची अजूनही उमेदवारी मागण्याची तयारी आहे आणि त्यांच्या सर्वच उमेदवारीचे आम्ही सर्व उमेदवारांची नावं आम्ही आमच्या वरिष्ठाकडे सुपूर्द केलेले आहेत. आणि आमच्या वरिष्ठांचा आदेश आहे, तुम्ही पत्रकार परिषद घेऊन या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि या पत्रकाराच्या माध्यमातून आपली भूमिका लोकांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे जेणेकरून जे आणि पाच तुम्हाला उमेदवार पंचायत समितीला लागणार आहे ते दोन दिवसात तुमच्याकडे येतील. आणि जर समजा यदा कदाचित युती होण्याचा जर संभव असेल आणि युतीचा जर प्रस्ताव कोणाचा असेल तर फक्त बी जे पी सोडून तुम्ही युती करू शकताय असा वरिष्ठांचा आम्हाला आदेश आहे. आणि ती युती सन्मानपूर्वक झाली पाहिजे, दोघांनाही एकमेकाची गरज असली पाहिजे आणि आम्हाला युतीत घ्या म्हणून आम्ही कोणाच्या मागे जाणार नाही, कारण आमचं वंचित बहुजन आघाडी हा स्वतंत्र आमचा पक्ष आहे आणि आमच्या पक्षाचे मतदार आहेत. आमच्या मतदारांची इच्छा अशी आहे की तुम्ही युती करण्यापेक्षा आमचे मतदान कोणाला करावं ते सांगा, त्यासाठी आम्हाला उमेदवार द्या. आणि जनतेचा रेटा असल्यामुळे आम्ही आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे. काय आपले
जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी चाळीस. सबस्क्राईब करा R K twenty four news Marathi ताज्या अपडेटसाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. R K twenty four news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.